मंडळीनो नमस्कार. आता आज बघा तुमच्याकडे सगळं झालंय, शेळ्या आणल्यात, सगळं आहे सगळं आहे, शेळी गाभण गेली, त्याच्यानंतर शेडची व्यवस्था आहे, सगळं तुमच्याकडे, सगळी तुम्ही व्यवस्था केलेली बरं का. आता शेळी गाभण कशी ओळखायची, गाभण राहिली का हे पण तुम्हाला सांगितले. आता ह्याच्या पुढचं सांगतो, ह्याच्या पुढचं सांगतो की शेळीला गाभण काळामध्ये कुठली काळजी घ्यायची. कारण शेवटी काय करतंय माणूस, फक्त शेळ्या सांभाळते बरं का, बाकीच्या गोष्टी काय चुकतंय, बऱ्याच गोष्टी चुकतंय म्हणून शेळी पालनात फेल जातंय माणूस. आपण काय करतो, शेळ्या चांगल्या आणतो, पण इतर ज्या बाकीच्या छोट्या मोठ्या काळजी इतका नाही, ते सबशेल सगळ्या हुकल्या जातात आणि म्हणून आपण त्या ठिकाणी अडकतो आणि म्हणून आपण त्या त्या धंद्याला नाव उठवतो, शिव्या देतो. तर हे ह्याच्या पुढचं थोडं आहे बरं का, थोडी काळजी घ्या, कशी घ्यायची काय घ्यायची व्यवस्थित सांगतो, फक्त गडबड करू नका. वेळ काढून व्हिडिओ बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आणि आज एका माझ्या बंधून कॉमेंट केली, म्हणले तुमची हे असणारी काय म्हणायची याला, तुमचं हे प्रशिक्षणाची सिरीज म्हणले वर्षभर चालेल का? आता मला सांगा, एक तर कुणालाच दम नाही बरं का, सध्या युग फास्ट आहे, तरी मी दोन दिवसाला एक व्हिडिओ टाकतोय बरं का, माझ्या माझ्या थोड्या फुरसत नाही. एकतर माझ्या मागे शेळी पालन आहे, शेळीचा व्याप आहे, सगळाच व्याप आहे, एवढं करून सुद्धा मी तुम्हाला हे सांगतोय. मग थोडी सबर काढत जा ना, काय बिघडते बरं. एक तर तुमच्याकडून मी कुठल्याच प्रकारचा ना मोबदला ना काही नाही ना काही नाही, मी फ्री ऑफ कॉस्टमध्ये मी तुम्हाला सांगतोय. मग कुठे एका दुसरा व्हिडिओ एका दुसरा दिवस जर लांबला तर काय बिघडलं. तरी माझ्या एका भावाची कॉमेंट मला आलीच की आता हे वर्षभर चालेल का? बंधूंनो वर्षभर चालणार ना, मी लवकर संपवतो बरं का, आणि ओझरतं ओझरतं सांगतो. तर बंधूंनो मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा माझा धाराशिव. तर आज तुम्हाला आता शेळी तर तुमच्याकडे आली, गाभण शेळी गेली, गाभण तर राहिली, सगळं झालंय. आता शेळी गाभण राहिल्यानंतर, शेळी क्रॉस झाल्यानंतर एक ते दीड महिना खुराक द्यायचा नाही, एक महिना तर द्यायचाच नाही. तिथून पुढं तिला थोडा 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 खुराक द्यायचा. आता तिथून पुढं खुराक द्यायचा आणि खुराक देत असताना खुराक तुमच्याकडं भरपूर आहे म्हणून कितकी द्यायचा नाही, ते बी चूक करायची नाही बरं का. जसं माणसाकडं भरपूर चांगलं आहे म्हणून किती खायचं नाही, पुन्हा पोट दुखतंय, किंवा काहीच खायचं नाही उपाशीच राहायचंय तरी जमत नाही. जे लागणारी वस्तू का नाही, जे द्यायचंय ते थोडं थोडं द्या. सुरुवातीला शंभर, मी म्हणतो माझ्या हिशोबानं बरं का, शंभर ग्रॅम खुराक द्या सुरुवातीचे. समजा एक महिना झाला की तीन महिन्यापर्यंत, नंतरचे दोन महिने शंभर ते सव्वाशे ग्रॅम ते दीडशे ग्रॅमपर्यंत एवढाच खुराक द्या. मग त्याच्यामध्ये काय काय द्या, आता मी काय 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 देतो सांगतो तुम्हाला बरं का. जास्त खर्च करायचा नाही, दहा ते पंधरा रुपये खर्च व्हावा एका शेळीवर रोज, जास्त खर्च करायचा अवाढव्य नाही, पुन्हा ताळेबंद चुकते आणि पुन्हा माणूस म्हणते फेल गेलं.
सरकी पेंड थोडी घ्या. आता शंभर किलोचं मी गणित सांगतो बरं का, शंभर किलोचं गणित. एक पन्नास किलो सरकी पेंड घ्या. पन्नास किलो सरकी पेंडमध्ये साधारणतः तीस किलो मका मिळाली मका घ्या, गहू मिळाले गहू घ्या. पन्नास तीन ऐंशी झाले. दहाच किलोमध्ये सोयाबीन टाका किंवा शेंगदाणा पेंड टाका, नव्वद झालं. आणि राहिलेल्या दहा किलोमध्ये तुम्हाला मग एखाद्या वेळेस तुमचं हरभरा चुनी मिळाली हरभरा टाका, त्याच्यानंतर तूर चुनी टाका, मूग चुनी टाका, जेणेकरून तुमच्या बजेटमध्ये जे स्वस्तात बसतंय का नाही त्या पद्धतीत टाका. आणि त्याच्यामध्ये एक दोन किलो मिनरल मिक्सचर टाकून द्या, एक किलो मीठ टाकून द्या. हे नंतर बी टाकलं तरी चालतंय किंवा तुम्ही त्याच्यामध्ये टाकलं एकदाचं तरी चालतंय. काळं मीठ मिळालं तर अतिउत्तम, नाही मिळालं तर आपलं साधारण मीठ टाकून द्या. आणि ह्याचा एक खुराक हे करून घ्या. आणि हे केल्यानंतर रोज शेळ्यांना एका शेळीला शंभर ग्रॅम ते दीडशे ग्रॅम ह्याच्या पुढं देऊ नका. आणि खुराक देत असताना तिची लेंडी पण तपासा, जास्त गेल्यानंतर खुराकामध्ये येतंय का. गहू गहू आणि मका नेहमी भरडून द्या बरं का. सोयाबीन असेल, गहू असेल, मका असेल, भरडून दिली तर अति चांगली अजून. मग हे दीड एक महिन्यापासून सुरुवात केलं, तीन महिन्यापर्यंत हे गेलं. तीन महिन्यापासून पुढच्या दोन महिन्यामध्ये गर्भाची तुम्हाला सांगतो सत्तर टक्के वाढ पुन्हा होत असते. अगोदर गर्भ छोटासा असतोय, पण नंतरच्या दोन महिन्यामध्ये वाढते झपाट्यानं होती. मग मात्र खुराक शेळीला थोडा वाढवा, मग दोनशे ते अडीचशे ग्रॅमपर्यंत वाढवला तरी चालतो, तीनशे ग्रॅमपर्यंत नेला तरी चालतो. त्या शेळीच्या खाण्याच्या हेनं रोज बघायचं किती शेळी खाती का नाही, पोट तर दुखत नाही, पोट तर फुगत नाही, संडास तर चांगली करते, थोडा वाढवलं चालते. चारशे ग्रॅमपर्यंत वाढवला तरी चालते. मग त्याच्यामध्ये कधी मध्ये थोडी हळद द्या, कधी हळद टाका, कधी थोडा सोडा टाका, तिचं पोट बिघडू नये म्हणून, कधी ओवा टाकू शकताय, एक आलटून पालटून. पुन्हा आठवड्यातून एक दोन दिवस गुळाचं पाणी टाकू शकताय किंवा गूळ त्याच्या ह्याच्यामध्ये मिसळला तरी चालतोय, एक पन्नास ग्रॅम गूळ आठवड्यातून दोन दिवस. हे करत असताना त्या शेळीला मग एखाद्या वेळेस तुम्हाला देऊ वाटलं तर बरं का, मल्टीव्हिटॅमिनची एखादी बाटली तरी दिली तरी चालते. मल्टीव्हिटॅमिन असेल, कॅल्शियम असेल, कॅल्शियममध्ये ऑस्टोवेट दिलं तरी चालतंय. त्याच्यानंतर सार शार्कोफेरॉल दिलं तरी चालतंय, जेणेकरून त्या मधल्या गर्भाची, आता काय असते शेळीला, तिचं पोट भागवून तिच्या मधल्या गर्भाची तुम्हाला सांगतो तिची सगळी काळजी घ्यायची असते. मग एवढ्या भानगडीत समजा तुमच्याकडे पैसे नसतील, नसू द्या, पण तिला किमान हे जी खुराक आहे का नाही हा सुद्धा तरी द्या. आणि तिच्या चाऱ्यामध्ये साठ टक्के ते सत्तर टक्के कोरडा चारा, काही हिरवा चारा, हिरव्या चाऱ्यामध्ये चांगलं जेणेकरून सुबाबळ असेल, दशरथ घास असेल, मेथी घास असेल, नसलं तुमच्याकडे तरी इतर झाडाच्या जी फांद्या आहेत का नाही ते थोड्या थोड्या आणून जरी टाकल्या तरी चालत्या, जेणेकरून त्या फांद्या थोड्या तरी त्यांना प्रथिनयुक्त असाव्यात. आता प्रथिनं कुठल्या पानात असतात, कुठल्या पाल्यात असतात हे बी सांगतो. तर जास्त जर प्रथिनं म्हणजे प्रथिनं म्हणण्यापेक्षा शेळीला मानणारा चारा जास्त कुठला, जे झाड उंच आहे का नाही जे झाड उंच आहे, पिंपळ आहे, वड आहे, आंबा आहे, उंबर आहे, जे पि पि पिपरणी आहे, जे उंच झाड जाते त्याच्या जर फांद्या आणल्या तर त्याच्यामध्ये प्रोटीन प्रथिनाचं प्रमाण जास्त असते म्हणण्यापेक्षा ती शेळीला चांगलं मानते. अजिबात त्या पानानं किती बी खाऊ द्या संडास लागत नाही. पण जे खालचे चारे, मग घास असेल, मेथी घास असेल, दसरथ घास असेल, खालचे चारेत का नाही जास्त खाल्ली की संडास लागते बरं का, ह्याची पण थोडी काळजी घ्यायची. मग ते कसं द्यायचं काय द्यायचं तुम्हाला तुमच्या रोटेशनमध्ये कळतंय. उगाचच म्या सांगायचं इतकं किलो द्या आणि ते तितकं किलो द्या, मोजून देण्यानंतर सगळं बिघडतंय. तुमच्या हिशोबानं रोज शेळ्यांची गोट्यामध्ये गेल्यानंतर लेंडी बघितली की तुम्हाला कळतंय आपल्याकडून काय बिघडले, काल काय खाल्ले. ह्या पद्धतीत थोडी द्यायची. आता त्याचा पुढचं सांगतो, गाभण काळामध्ये सरासरी शेळीला E T plus T T लस द्यायची बरं का. हे बी लस दिली तरी चाल चालते, घटसर्प दिला तरी चालतो, कारण E T plus T T दिल्यानंतर ही लस त्या पिल्लांना सुद्धा पोहोचली जाते. आणि पुन्हा अजून शेळींची गाभण काळामध्ये सुद्धा डिवॉर्मिंग करणं गरजेचं आहे, कारण तिच्या पोटात सुद्धा जंत होत असते. कारण हे डाळवर्गीय जास्त खाल्लं ना जंत शंभर टक्के होतात. मग त्याकरता गाभण शेप काय औषध आहेत, निलजान आहे, फॅशबेन आहे, ह्यानं तुम्ही तिची डिवॉर्मिंग करू शकता. आता कसं पाजायचं काय पाजायचं ह्याच्या अगोदर पण सांगितले, ती ती सुद्धा गरजेचं आहे बरं का. मग आणि पुन्हा अजून समजा एखाद्या शेळीला जास्त दुधा शेळी आहे, कास भली मोठी झाली आहे, चौथ्या महिन्यात बऱ्याच शेळींची कास मोठी होते बघा, त्या काशेला शक्यतो पिशवी बांधा बरं का. मी आवर्जून सांगतोय, बरेच जण पुन्हा म्हणते एखादा आमचं सड फलानं झालं, सड मुका झालं, बिस्तान झालं, हे झालं ते झालं. रोज शेळीला फिरणारी असेल तर संध्याकाळी पिशवी पिशवी अडकवायची, जेणेकरून ती शेळी जर खाली बसली तर खाल्ला कचरा म्हणा, तिला काय एखादं टोचणार नाही म्हणा, किंवा घाण तिच्या काशेमध्ये जाणार नाही. कारण जास्त दूध देणाऱ्या शेळीला शंभर टक्के काशेचा रोग होतो. कुठला होतो काय होतो त्याची इलाज काय पुढे आहेत, पण ही काळजी अगोदर घ्यायची. गोट्याची स्वच्छता चांगली ठेवायची, अजिबात गोट्यामध्ये घाणफिन ठेवायची नाही. पुन्हा शेळीला पिसा गोचीड ह्याच्यापासून सुद्धा वाचवायचं. नाही तर उगा उगाच शेळीला खाऊ घातलं नाही, ह्या पिसा आहेत कचाटून ह्या गोचीड भ भरभक्कम आहेत गोट्यामध्ये काय उपयोग होणार आहे. मग ह्या बारीक सारीक गोष्टी तुम्ही ह्याच्यावर लक्ष द्यायचे. आणि शेळीला तुमच्याकडलंच प्रॉपर जे मिळतंय ते पोटभर चांगलं द्यायचं, नाही तर बुरा आलेलं कुठलं तरी अन्न आणलंय, कुठलं तरी शिळं आणलंय, खाऊ घातलंय, ह्यानं सुद्धा शेळीचं सगळे बिघडून जातंय बरं का. नसलं तर कमी द्या पण चांगलं द्या. मग मका असेल, गहू असतील, काय असेल, तर जनावर आहे म्हणून काय करतात काही माणसं, काही आणतात, भिजलेले गहू आण, किडलेले गहू आण, कसली तरी मका आण, जमती शेळ्यांना अजिबात जमत नाही. जसं माणसं माणूस खातो का नाही बघून, तसंच जनावराला सुद्धा द्यायचंय. आणि ते एकदा जर बिघडलं तर सगळं बिघडतंय. म्हणून ते सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा कंजूसी किंवा उगाचच काहीतरी करायचं नाही.
आणि एवढा जर खुराक तुम्ही जर शेळ्यांना व्यवस्थित दिलो ना, शेळीची सुद्धा वाढ चांगली राहते आणि त्याच्या मधल्या पिल्लांची सुद्धा नंबर एक वाढ होती. तर बंधूंनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय अजून शंका जर वाटली तर मला जरूर विचारा, कारण ज्यावेळेस तिच्या वेळेस काय होतंय हा विषय क्लिअर होतोय बरं का. पुन्हा विचारण्यापेक्षा लगेच तुम्ही मला विचारत जावा, कारण मी त्याच्यामध्ये लगेच तुम्हाला उत्तर देतो. कारण एखाद्या वेळेस माझ्याकडून बी एखादा विषय विसरून जातोय बरं का. पुन्हा ह्याच्या अगोदरच्या एका बंधून मला विचारलं होतं तांदूळ जमतेत का, खुराकामध्ये तांदूळ जमते का, ते सुद्धा सांगतो बरं का. कुठलंही कुठलंही खाद्य शेळीला मर्यादे मर्यादेमध्ये काही जमते. आता मी तांदूळ चारतो, जे अंगणवाडीत काय तांदूळ येतात बघा, काही माझ्या माता भगिनी काय करतात, लहान मुलाला म्हणून तांदूळ येतात, अजिबात देत नाहीत, ती पिशव्या मला देतात. तर त्या पिशव्या एवढ्या पौष्टिक आहेत बरं का, त्याच्यामध्ये हळद बी असते, थोडं तेल बी असते, त्याच्यामध्ये थोडी डाळीचा भुगा बी असते. आता तांदूळ कसले असतात माहीत नाही, तरी एका शेळीला पन्नास ग्रॅम जाईल असं मी त्याला शेळीला टाकतो बरं का, तांदूळही चारतो, काही सुद्धा होत नाही माझ्या शेळ्यांना बरं का. आता कुणी काय मला ह्याच माझा दुसऱ्यानं कुणी काय ह्याच्यावर लावून घेऊ नये, मी वैयक्तिक सांगतो, मी तांदूळ माझ्या शेळ्यांना चारतो, पण किती प्रमाणामध्ये त्याचं पण प्रमाण ठरले. जे अंगणवाडीले तांदूळ येतात का नाही, आता मी दुकानातले तांदूळ किंवा राशनचे चारत नाही, कारण त्या तांदळाच्या ह्याच्यापेक्षा इकडं स्वस्त मिळतंय ना, उगा काय म्हणून तांदूळ चारत बसू. पण अंगणवाडीतले येणारे तांदूळ जे आहेत का नाही, हळद मिश्रित किंवा ते काय मिश्रित असते, पण हळद असते, मध्ये तेल असते, थोडं त्याच्यामध्ये डाळ असते, ते मात्र तांदूळ मी चारतो. कुठलंही अन्न कुठलाही खुराक असेल शेळ्यांना मर्यादेत चारला काही सुद्धा होत नाही, एवढं लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये अजून काय तुम्हाला शंका वाटली तरी मला विचारा, मी त्याचं उत्तर देतो. तर बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करू वाटतं शेअर करा. थांबू ह्याच ठिकाणी, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.